करकंब येथील जुगार अड्ड्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या पथकाची धडक कारवाई, लाखोंचा मुद्देमाल जप्त. शनिवार दिनांक अकरा रोजी करकंब तालुका पंढरपूर येथील सोमवार पेठ रोजा गल्ली व करकंब येथे सिमेंट पत्र्याच्या शेडमध्ये इसम नामे शहाजी वसंत शिंदे राहणार करकंब तालुका पंढरपूर व इसम नामे विजय बाबूराव बंजारी राहणार करकंब तालुका पंढरपूर हे अवैधरित्या जुगार अड्डा चालवत असताना तसेच इसम नामे विजय बाबूराव बंजारी राहणार करकंब तालुका पंढरपूर हा पत्रा शेडच्या जवळच्या खोलीत त्याचे ताब्यात बेकायदेशीररित्या देशी दारू बाळगलेल्या परिस्थितीत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाने छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. मौजे सोमवार पेठ रोजा गल्ली करकंब येथे सिमेंट पत्र्याच्या शेडमध्ये इसम नामे शहाजी वसंत शिंदे राहणार करकंब तालुका पंढरपूर हा चौदा हसमासोबत बावन्न पाणीपत्त्याच्या जुगारावर पैसे लावून खेळत असताना मिळून आलेले आहेत. इसम नामे विजय बाबूराव वंजारी हा पत्रा शेडच्या जवळच्या खोलीत त्याच्या ताब्यात बेकायदेशीर देशी दारूही जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आलेले आहे. मौजे सोमवार पेठ रोजा गल्ली करकंब येथे सिमेंट पत्र्याच्या शेडमध्ये पत्ते खेळण्याकरिता आलेल्या इसमांकडे दुचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम, बावन्न पाणी पत्त्याचे डाव, त्यामध्ये रोख रक्कम एक्केचाळीस हजार चारशे तीस रुपये, चौदा मोबाईल फोन एक लाख वीस हजार रुपये किंमत, सात मोटरसायकल तीन लाख नव्वद हजार, देशी दारू बहात्तर हजार एकशे ब्याण्णव रुपये असा एकूण सहा लाख तेवीस हजार सहाशे बावीस रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याबाबत करकंब पोलीस ठाण्यास वरील पंधरा जणांवर महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच प्रमाणे व इसम नामे विजय बाबूराव बंजारी राहणार करकंब तालुका पंढरपूर याचेवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे पंढरपूर उपविभाग पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री निलेश गायकवाड, हवालदार निलेश रोंगे सातव, कॉन्स्टेबल हुलजंती लोंढे कांबळे, अजित जाधव माने यांनी पार केली आहे.
जय हिंद. मी सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग. आज आमच्या टीमने करकंब येथे सोमवारपेठ या ठिकाणी अ, जी रोजा गल्ली आहे, अ, ह्या गल्लीमध्ये अ, एका घरामध्ये व त्याच्या मागील बाजूस एक अ, एका रूममध्ये अ, जुगारासारखा जो खेळ आहे, जो अवैध धंदा आहे, हा चालू असल्याची खबर आम्हाला मिळाली. त्याच अ, अनुषंगाने आम्ही अ, टीम तयार केली आणि त्याच अनुषंगाने आम्ही ती टीम येथे रवाना केली आणि या ठिकाणी गराडा घालून आम्ही येथे कारवाई केली आहे. आणि त्याच अनुषंगाने ह्या जुगाराच्या कारवाईमध्ये एकूण चौदा आरोपी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याचबरोबर अ, रोख रक्कम ज्याची किंमत अ, अंदाजे एक्केचाळीस हजार चारशे तीस रुपये अशी आहे. त्याचबरोबर आम्हाला सात दुचाकी वाहनेही आम्हाला या ठिकाणी जप्त केले करण्यात आली आहे. त्याचबरोबर चौदा मोबाईल्स असा एकूण पाच लाख एकावन्न हजार चारशे तीस रुपये पाच लाख एकावन्न हजार चारशे तीस रुपयेचा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी ह्या जुगाराच्या कारवाईमध्ये जप्त केला आहे. त्याचबरोबर ह्या कारवाईच्या ह्या कारवाई करताना चौकशीमध्ये असेही निष्पन्न झाले की ह्या घराचा जे मालक आहेत, ज्यांचे नाव आहे विजय बाबूराव वंजारी, तर यांच्या घरामध्ये सुद्धा अवैधरित्या दारूसाठा करून विक्री होत आहे अशी ही बातमी आम्हाला मिळाली. त्याच अनुषंगाने आम्ही त्यांची घरझडती घेतली आणि त्या घरझडतीमध्ये आम्हाला दारूच्या बॉक्सेस ही आम्हाला आढळून आले. To be specific, Tango Punch याच्या सहा बॉक्सेस व बारा बॉटल ज्याची किंमत अंदाजे तेवीस हजार सहाशे सोळा रुपये आहे. त्याचबरोबर सं त्याचबरोबर सत्तू संत्रा सखू संत्रा यांच्या पाच बॉक्स बारा बॉटल ज्याची किंमत अंदा अंदाजे एकोणावीस हजार सातशे शहात्तर रुपये व त्याचबरोबर शिकरी संत्रा जे की सात बॉक्स चोवीस बाटल्या ज्यांची किंमत अठ्ठावीस हजार आठशे रुपये असा एकूण एकूण ह्या बॉक्सेस ज्याची टोटल संख्या जी आहे बहात्तर हजार एकशे ब्याण्णव रुपये अशी हे बॉक्सेस दारूचे आम्ही जप्त केले आहे आणि जुगाराची कारवाई केली आहे. मला नागरिकांना आव्हान द्यायचे आहे की अशी कुठलीही अवैधरित्या जे काही धंदे असतात त्यामध्ये आढळू नये. त्याचबरोबर आपल्याला कुठलेही असा धंदा आपल्यास जर नजरेस आला तर त्वरित पोलिसांशी संपर्क करून त्याची माहिती आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई आम्ही करू. त्याचबरोबर ह्या जे काही हा चौदा आरोपी आम्हाला मिळाले आहेत त्यांच्यावरही कठोर कारवाई करून आम्ही एक असे जे काही अवैध कृत्य आहे ते होऊ नये त्यासाठी आम्ही नक्कीच कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर मला सर्व अशा व्यक्तींना आवाहनही करायचे की अशा कुठल्याही अवैधरित्या धंद्यांमध्ये पडू नये, नाहीतर आपल्यावरती आपली गय केली जाणार नाही आणि कठोरातली कठोर कठोर कारवाई आपल्यावरती होईल. धन्यवाद. जय हिंद.